पुणे महापालिकेच्या इंग्रजी माध्यमाच्या 53 शाळांमधून हजारो विद्यार्थी शिकतात, परंतु या शाळांमध्ये शिक्षकच नसल्यानं अनेक इयत्तांमधल्या मुलांना एकाच वर्गात बसून शिकायची वेळ आलेली आहे. ढोले पाटील रस्त्यावरच्या महात्मा फुले शाळेमध्ये पहिली ते सहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी अवघा एक शिक्षक आहे. हडपसर, पर्वती, धायरी, टिंगरेनगर या ठिकाणी असलेल्या महापालिकेच्या शाळांमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. शिक्षणाचं माहेरघर म्हणवणाऱ्या पुण्यातल्या शाळांची ही अवस्था शर्मेनं मान खाली घालायला लावणारी आहे.
पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं. अनेक शैक्षणिक चळवळींची सुरुवात पुण्यातून झाली आहे आणि आज देखील इथं अनेक तथाकथित शिक्षण सम्राट त्यांचं साम्राज्य स्थापून आहेत. परंतु याच पुण्यामध्ये पुणे महापालिकेकडून चालवल्या जाणाऱ्या शाळांची अवस्था ही सुन्न करणारी आहे, चीड आणणारी आहे. या शाळांमध्ये 225 ते 250 विद्यार्थ्यांच्या पाठीमागे फक्त एक शिक्षक आहे आणि ही अवस्था संपूर्ण पुणे शहरामध्ये पाहायला मिळते. आपण आहोत पुण्यातील ढोले पाटील रस्त्यावरील महात्मा ज्योतिराव फुले या नावाने इथं चालवल्या जाणाऱ्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये आणि या वर्गामध्ये आपण बघतो आहोत की अनेक इयत्तांची मुलं एकत्रित बसवण्यात आली आहेत. खरं तर या शाळेची इमारत मोठी आहे, अनेक खोल्या आहेत, परंतु ही सगळी शाळा अवघ्या दोन खोल्यांमध्ये भरती आहे. तू कितवीला आहेस, कोणत्या स्टँडर्डमध्ये?
थर्ड स्टँडर्ड.
थर्डमध्ये. तू?
फर्स्ट स्टँडर्डला.
फर्स्ट. तर ही अवस्था आहे पुण्याच्या शाळांची. ही थर्ड मधली आणि हा फर्स्ट मधला. तिसरी आणि पहिलीची मुलं एकाच बाकावरती आहेत आणि इथं या शिक्षिका त्यांना शिकवतायत.
मुलांना वर्ग पण नाही, एका वर्गामध्ये 2-2 3-3 वर्ग बसवतात ते. पहिलीचा अभ्यास कुठला आणि तिसरीचा अभ्यास कुठला हा देखील मुलांना कळत नाहीये. का तर ते मॅडम शिकवते तिसरींचा आणि ते पहिली दुसरींचे पण मुलं वहीवर लिहून आणतात. मी म्हणते बाळा हे तिसरीच आहे, तर ते म्हणतो नाही आण, म्हणजे भाऊला देत होतं म्हणून मी ते लिहिलं म्हणते आमच्या वर्गात, म्हणजे घरामध्ये तेच होते पोर्शन.
महात्मा फुले शाळा आणि पुण्यामध्ये ही शाळा भरते जिथं महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी त्यांच्या शैक्षणिक चळवळीला सुरुवात केली आणि त्याच पुण्यामध्ये महापालिकेकडून चालवल्या जाणाऱ्या शाळेची ही अवस्था. भारताचे हे भविष्य या ठिकाणी या दोन खोल्यांमध्ये अवघ्या एका शिक्षकानिशी या ठिकाणी शिकतंय. या मुलांना जर पुढं योग्य मार्गाला आणायचं असेल किंवा भरकटू द्यायचं नसेल तर त्यांना योग्य शिक्षण देणं, मुख्य प्रवाहामध्ये आणणं हे गरजेचं आहे. परंतु कोट्यवधी रुपयांची फक्त तरतूद करणाऱ्या महापालिकेकडून हे होताना दिसत नाहीये. कॅमेरामन अमोल गवाळेसह मंदार गोंजारी, ABP माझा, पुणे.